इंदापुरात कोयत्याचा धाक दाखवून अल्पवयीन मुलीवरती अत्याचार करण्यात आला. पुण्याच्या दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली येथील ही घटना आहे. pune सोलापूर महामार्गावर स्वामी चिंचोली हद्दीत हा संपूर्ण प्रकार घडलाय. स्वामी चिंचोली हद्दीत पुण्याहून सोलापूरकडे जाणारे एक खाजगी वाहन चहा पिण्यासाठी एका टपरीवर थांबलं होतं. याच वेळेस दोन युवक त्या ठिकाणी आले आणि त्यांनी कोयत्याचा धाक दाखवून जबरदस्तीने त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने काढून घेतले. यासोबतच एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना सुद्धा घडली.
पुण्याहून सोलापूरला जात असताना त्या ठिकाणी एका चहाच्या टपरीवर चहा घेण्यासाठी पिण्यासाठी थांबलेले होते. त्यावेळेस एका वाहनावरून दोन त्या ठिकाणी युवक येऊन त्यांच्यावर जबरदस्तीने कोयता दाखवून त्यांच्या अंगातलं जे ज्वेलरी आहे त्यांनी ते जबरदस्तीने हिसकावून घेतलेलं आहे. त्यामधील एक 17 वर्षाची जी मुलगी आहे तिला धमकावून त्यांनी त्या चहाच्या टपरीच्या पाठीमागे घेऊन जाऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. या अनुषंगाने दौंड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून सध्या या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.